एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
लाचखोर डॉक्टर सचिन वासेकरला 3 दिवसांचा PCR. काल कंत्राटी डॉक्टरांकडून 48 हजारांची लाच घेताना डॉक्टर वासेकरांना ACBने रंगेहात पकडले. एका कंत्राटी डॉक्टराकडून 48 हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेले बुलढाणा येथील स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन वासेकर यांना न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर सचिन वासेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षका शीतल घोगरे यांच्या नेतृत्वातील पथकाने काल 23 डिसेंबरला सापळा रचून धाड नाक्यावरील एका हॉटेलमध्ये सायंकाळी तक्रारदार कंत्राटी डॉक्टरकडून 48,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले होते व त्यांच्या विरोधात बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्यांना गजाआड करण्यात आले होते. दरम्यान आज त्यांना न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने डॉक्टर वासेकर यांना 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.